पंतप्रधान नरेंद्र मोदी आता संसद भवनामध्ये दाखल झालेले आहेत आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. अर्थसंकल्पाला आता केंद्रीय मंत्रिमंडळाकडून अंतिम मंजुरी मिळणार आहे आणि निर्मला सीतारामन आता या कॅबिनेटमध्ये सहभागी आहेत. मंत्रिमंडळापुढे अंतिम मंजुरीसाठी हा अर्थसंकल्प ठेवलेला आहे आणि काही वेळामध्ये देशाचा हा अर्थसंकल्प सादर होणार आहे संसदेमध्ये. सर्वांचंच लक्ष देशभरामध्ये आज अर्थसंकल्पाकडे आहे. आपल्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये काय विशेष याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तिसऱ्या टर्ममध्ये मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेत आले, त्यामुळे मोदी 3.0 या सरकारचा यावेळी जनतेला खरं तर बऱ्याच अपेक्षा आहे सरकारकडून. रोजगार निर्मितीवर लक्ष आहे, मध्यम वर्गाला काही सवलती मिळतात का, टॅक्समध्ये काही कमी होती आहे का, गृहिणींसाठी काही वेगळं आहे का, महिला वर्गासाठी काही वेगळं आहे का, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक तसंच कृषी क्षेत्रासाठी नेमकं या बजेटमध्ये काय असणार आहे, या सर्वच क्षेत्रांकडे लक्ष आहे. तर आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्याबरोबर जोडल्या जातात आणि आपण काय नेमकं दिल्लीमध्ये आजच्या अर्थसंकल्पाबाबतचं वातावरण आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मात्र मोठ्या कालावधीनंतर बजेटकडून खरं तर या अपेक्षा आहेत, नव्या सरकारकडून अनेक अपेक्षा आहेत, त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये काय असेल. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर जोडल्या गेल्या दिल्लीमधून, जाणून घेऊया त्यांच्याकडून दिल्लीमधलं वातावरण. उर्वशी, दिल्लीमध्ये आज अर्थातच सगळं वातावरण अर्थसंकल्पाच्या दृष्टीनं असणार आहे. जनतेच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत मोदी सरकारच्या या बजेटकडून. काय काय नेमकं वातावरण सध्या या ठिकाणी दिसतंय, काय काय घडामोडी घडतायत? उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर दिल्लीमधून जोडल्या गेल्यात. उर्वशी, आज अर्थसंकल्प देशाचा सादर होतो आहे आणि निश्चितच दिल्लीमधलं सुद्धा राजकीय वातावरण तापलेलं असेल. संपूर्ण देशाचं लक्ष आज अर्थसंकल्पाकडे आहे. काय काय नेमक्या घडामोडी सध्या दिल्लीमध्ये घडतायत?
हे बघा, आपण बघितलं कसं निर्मला सीतारामन हे प्रेसिडेंट यांना भेटून आता त्याही संसदात पोचले आहेत. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी हेही संसदात पोचले. आता काहीच वेळात कॅबिनेट बैठक होणार आणि कॅबिनेट बैठकमध्ये या बजेटला एक फायनल मंजुरी दिली जाणार, ज्याच्यानंतर हा बजेट सदनात पेश केला जाणार, संसदात पेश केलं जाणार. आज काय काय सगळ्या गोष्टी आहेत ह्याच्यावरती लक्ष आहे, कारण की लोकसभा मध्ये ज्या प्रकाराने रिझल्ट्स आले पहिली गोष्ट, आणि आता येणाऱ्या राज्यात ज्या प्रकारचे इलेक्शन्स आहेत या सगळ्या गोष्टींना बघून कुठे ना कुठे जे आहेत हे बजेट असणार असे एक्सपेक्टेशन्स आहेत. माझ्याबरोबर अर्थतज्ञ हे डॉक्टर नरेश बोडके आहेत, ह्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आज काय एक्सपेक्टेड आहेत निर्मला सीतारामन यांना घेऊन कर ह्याच्यावरती किंवा किसानांना घेऊन काय एक फोकस राहणार आहे?
मला वाटतं एक ॲज अ टॅक्स पेयर माझी स्वतःची एक अपेक्षा आहे, इकॉनॉमिस्ट म्हणून सुद्धा, की आज इन्कम टॅक्समध्ये काहीतरी रिलीफ मिळावा, कारण गेले अनेक वर्ष इन्कम टॅक्स पेयर्सला बेसिकली कुठलंही रिलीफ मिळालेलं नाही आहे आणि ते जर ह्या वेळेला दिलं तर तो एक पॉझिटिव्ह संदेश जाईल आणि त्यामुळे इकॉनॉमीमध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज गेल्यानंतर जे काही मल्टिप्लायर इफेक्ट येईल त्याचा, तो सुद्धा खूप पॉझिटिव्ह असणार आहे. त्याचं कारण असं आहे की डिस्पोजेबल इन्कम जे आहे, जे खर्च होण्याचं उत्पन्न आहे टॅक्स पेयर्सकडे, ते कमी आहे. त्याचं दोन कारण आहेत. एक म्हणजे वाढती महागाई, वाढते व्याजदर आणि टॅक्सेशन, ह्या तिहेरी याच्यामध्ये तो अडकलेला आहे आणि ह्यातून त्याची जर सुटका करायची असेल तर त्याला काही ना काही प्रमाणात टॅक्स रिलीफ देणं गरजेचं आहे. ही एक पहिली अपेक्षा. दुसरी अपेक्षा ही आहे की शेतकऱ्यांच्या दृष्टीने विशेषतः maharashtra आणि हरियाणाचे जे काही इलेक्शन्स आता येऊ घातले आहेत त्या दृष्टीने दोन्हीही शेतीप्रधान राज्य आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने मला असं वाटतं काही ना काहीतरी उपाययोजना डेफिनेटली ह्या याच्यामध्ये अनाऊन्स होतील आणि काही स्कीम्स किंवा काही पॅकेज जर maharashtraला विशेष करून असं राज्याला होत नाही पॅकेज, पण maharashtraला जर असं पॅकेज येण्याची अपेक्षा येऊ शकते किंवा ओव्हरऑल शेतकऱ्यांसाठी एक अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. दुसरं म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे ती सुद्धा बळकट करण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न होऊ शकतात. त्यामध्ये मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा ज्या मागच्या बजेटमध्ये अनाऊन्स केलेल्या ज्या मिनिमम सपोर्ट प्राइसेस आहेत त्याच्यामध्ये काही रिव्हिजन होतं आहे का, किंवा इतर काही ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना आहे त्याची व्याप्ती किंवा त्याचं स्कोप वाढतोय का, हे बघणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मला असं वाटतं की आणि मिडल क्लाससाठी महागाईच्या दृष्टीने ऑलरेडी उपाययोजना सुरूच आहेत आणि टॅक्स रेट्स मला वाटतं त्या दृष्टीने GSTमध्ये सुद्धा बदल केलेले आहेत.
हो, तर एका कॉमन मॅनसाठी आणि इन्कम टॅक्स ला घेऊन काय ना काय रिलीफ मिळावं हे गरजेचं आहे आणि किसानांवर फोकस असणार हे एक्सपेक्टेशन्स आहेत.
होय, खरंय. उर्वशी, अशा संपर्कात राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.